हां, आता तुमचं पूर्ण नाव सांगा आणि हे ट्रॅक्टर जे भरून आणलाय लोड करून, तर ते कुठून आणलाय ते सांगा.
विजय खंडू साळुंके.
हां.
ट्रॅक्टर रायगावहून आणला.
बर, रायगावहून भरून आणलाय.
हां.
आता हे दोन्ही जे आहे ते ट्रेलर पूर्ण भरलेलं आहे. तर आता तुम्ही रोजचं जे काही रेग्युलर फक्त डिझेलवर ट्रॅक्टर आणता, बरोबर नाही? तर आता आणताना जे आहे ते इथं डिझेलच्या काट्याच्या बाबतीत म्हणजे तुम्हाला काय कमी डिझेल जास्त खपत झाली का कमी झाली?
नाही, कमी झाली डिझेलची.
कमी झाली. हे कधी झाली? ज्यावेळेस हा CNGचा जो आहे ते आता तुम्ही येताना CNG जे आहे ते म्हणजे हे चालूच आहे तुमचं बटन CNGचं जे चालूच आहे.
लावल्यावर.
बरं, मग आता हे ट्रॅक्टर चालू होत असताना पिकअपला काही फरक पडला का ह्या CNG लावल्यामुळं?
पडला.
काय फरक पडला?
म्हणजे हे चालू केल्यावर पिकअप जास्त घेतो.
पिकअप जास्त घेत आहे. बरं, आता हे किती किलोमीटर आले ट्रॅक्टर अशा दोन ट्रॉले घेऊन CNGवर?
15.
15 किलोमीटर आलं. तर या 15 किलोमीटरमध्ये तुम्हाला काय म्हणजे काही ट्रॅक्टर घाईला आलं किंवा अशी काही अडचण आली का? लोड वाटला का तुम्हाला?
200 पे भी नहीं था, 180 पे था.
तर चलू द्या आता, निघू द्या.
देखे थे आप?
चलू द्या. हे अशा पद्धतीनं Natural Sugar and Allied Industry यांच्या माध्यमातून CNG kit बसवलेले. तर जवळपास आता जसं चर्चा झाली त्याप्रमाणे 15 किलोमीटरवर पासून जे आहे ते ट्रॅक्टर आलेलं आहे आणि ट्रॅक्टरचे ड्रायव्हर जे आहेत तर त्यांच्यासोबत पण आपण चर्चा केली. कुठल्याही प्रकारचा त्यांना जे आहे ते लोड वगैरे काही त्यांना आलेलं नाही आहे आणि जसं आपलं ट्रॅक्टर चालतं त्या पद्धतीनं ट्रॅक्टर जे आहे ते चाललेलं आहे. हे अशा पद्धतीनं CNG kit बसवलेलं हे ट्रॅक्टर आपण पाहू शकता. जे काही नॉर्मल ट्रॅक्टर आपलं चालतं सेम त्या पद्धतीनं, जे डिझेलवर चालतं त्या पद्धतीनं जे आहे ते हे आता पुढं कारखान्याचं चढ आहे तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची अडचण त्यांना जे आहे ते येणार नाही.